येत्या 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. सर्व भाविक विठ्ठलरायाच्या चरणी नतमस्तक होतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या दिवशी काहीतरी बोलले पाहिजेत, याची प्रतीक्षा करीत आहोत. किमान त्यांनी पांडुरंगाला तरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य तारीख सांगितली पाहिजे, असा टोला प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी लगावला आहे. बच्चू कडू म्हणाले, योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असे मुख्यमंत्र्यांचे म्हणणे आहे. आता योग्य तारीख कोणती हे त्यांनी पांडुरंगाला तरी सांगावी, असे आमचे म्हणणे आहे. शेतकरी दररोज आत्महत्या करीत आहेत. 6 जुलैला मुख्यमंत्र्यांनी ती योग्य तारीख जाहीर करावी अशी आमची विनंती आहे. शेतकरी, शेतमजूर, विधवा, दिव्यांग आणि बेरोजगार तरुण, ग्रामपंचायत कर्मचारी, मेंढपाळ, मच्छीमार आणि मागासवर्गीय घटकांच्या न्याय हक्कासाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सातबारा कोरा करा ही 138 किलोमीटरची पदयात्रा 5 जुलैपासून सुरू होणार होती. पण 6 जुलैच्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर ही पदयात्रा आता 7 जुलैपासून सुरू होणार आहे. त्याविषयी बच्चू कडू म्हणाले, आम्ही 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत आमची पदयात्रा चालवणार आहे. येत्या 2 ऑक्टोबरच्या लढ्यासाठी ही तयारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होईल, असे काही लोकांचे म्हणणे होते. पण सरकारला फेब्रुवारी महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत. कारण अजूनही महानगरपालिकेमध्ये प्रभागाच्या रचना झालेल्या नाहीत. जिल्हा परिषदांच्या सर्कलच्या रचना झालेल्या नाहीत. त्यामुळे आचारसंहितेचे आमचे आंदोलन आखडून पडेल असे होणार नाही. आम्ही सरकारकडे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या प्रश्नावर मागण्या केल्या आहेत. या एकट्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या मागण्या नाहीत. त्या सर्वसामान्य आहेत. सरकारने त्या पूर्ण केल्या पाहिजे, असे बच्चू कडू म्हणाले.